शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मशीन पॅडीचं मशीन आपण ह्यांना आपले मित्र आहेत त्यांना आपण मशीन दिलेलं आहे. त्याबद्दल आपण पूर्णपणे मशीनची माहिती, बाबा मशीन कशा पद्धतीने वापरू शकतो त्याबद्दल आपण त्यांना माहिती थोडक्यात आपण सांगणार आहे. मशीनचं किती स्पीडचं मशीन आहे, त्यांनी मशीन अगोदर कोणतं वापरलं आहे आणि आता कशामुळे मशीन घेतलं आहे, त्यासाठी आपण सर्व प्रकारच्या गोष्टी त्यांना सांगणार आहे. तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी साताऱ्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे आपल्याकडे भरपूर अटॅचमेंट असतात, रोटावेटर असतात, पॉवर विडर, टिलर, धान्य साफ करायच्या मशीन सर्व प्रकारचे असतात. त्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण आमचे विजय कांबळे म्हणून मिस्त्री आहेत, त्यांना आपण पूर्णपणे ह्यांना सगळ्या प्रकारच्या माहिती आपण देणार आहे. नमस्कार मिस्त्री.
नमस्कार.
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 तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल धन्यवाद.
या इकडे. बरं, आता ही सेटिंग आहे, हे भात आणि सोयाबीन ह्याच्यावर आहे. भाता होते ते म्हणले नाही मला सोयाबीन काढायचं. मग ह्याच्या आतमध्ये दोन तलवारी टाकलेल्या आहेत, कटर 21 टाकलेले आहेत. परत ही मशीन 5 फॅनची आहे, 1 2 3 4 5. ही ब्लोअर. त्यांचा ट्रॅक्टर 1000 RPMचा आहे, त्यासाठी पुली वगैरे सगळं बदली करून, बेल्ट बिल्ट सगळं बदली करून सगळं परफेक्ट ओके केलेलं आहे. मशीन 12 ते 13 RPMवर चालते. ही दोन फॅन आहेत आणि ब्लोअर एक तिसरा. धान्य स्वच्छ सगळं क्लिअर 101% निघते.
साहेब, तुम्ही मशीन कोणत्या अगोदर वापरले काय?
माझ्याकडे दोन मशीन होत्या.
हा.
पहिली प्रकारची एक बारकी 20 HP आणि शनी बारामती बन्सलची घेतली होती.
हा. हा हा.
बन्सलची मशीन काय चालली नाही भाताला, जडबी होती भरपूर आणि मालाला पण व्यवस्थित चालत नव्हती.
हा. हा.
आपण पहिली प्रकारची 4-5 वर्ष झालं मशीन वापरतो 20 HP.
हा हा.
मग ती मशीन आता मी दिली आणि पॅडीची प्रकारची मशीन घेतली, कारण 4-5 वर्ष अनुभव आहे आपल्याला ते प्रकारच्या मशीनचा, मेंटेनन्स काही नाही, त्यामुळं मग पॅडीची मशीन प्रकारची परत घेतली.
बरं, आणि तुम्ही मशीन खरेदी करताना त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा त्यांची सर्व्हिस आणि तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन बसवून दिली का?
हो, दिली ना.
हां हां.
चांगली सर्व्हिस बी चांगली आहे.
फोन केला की ते येतात माणसं, म्हणजे सर्व्हिस चांगली.
हां, आणि कांबळे मिस्त्री तुमचं फोनवर सगळ्या गोष्टी माहिती तुमची तुम्हाला काय देतात का?
सगळे सांगतात. हां, हो, देतात ना चांगले.
मशीनचं सगळे सर्व प्रकारची माहिती तुम्हाला.
हो हो हो.
शेतकरी मित्रांनो, आपण सर्व प्रकारच्या मशीन देताना सर्व प्रकार गोष्टी चेक करून पहिल्यांदा मशीन देतो. कारण काय मशीन देताना काय आहे की मशीन जाताना आता ह्यांचं 60-70 किलोमीटरवर ही मशीन घेऊन जातात, त्यामुळं सगळ्या गोष्टी नटबोल्ट चेक केलेत का किंवा काय केलं आहे का, काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्यासाठी आपण सर्व प्रकारच्या गोष्टी ह्यांना सगळ्या गोष्टी चेक करून देत असतो. आणि मशीन त्यांचा कुठं प्रॉब्लेम आला तर आपण पूर्णपणे त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे किंवा मोठा प्रॉब्लेम आला तर आपण मेकॅनिकल पाठवून त्यांना सर्व प्रकारच्या गोष्टी तिथं जाऊन समजून सांगतो. कारण की काय असतं की सीझनचा टायमिंग असतं 1 ते 2 महिने, त्यासाठी पैसे अगोदर शेतकरी मित्रांना लावलेलं असते, तर त्याचा पुरेपूर फायदा शेतकरी मित्रांना झाला पाहिजे. त्यासाठी आपण त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी आपली सर्व्हिस एकदम परफेक्ट असते आणि कोणत्याही शेतकरी मित्राला जर सर्व्हिस आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला जर पाहिजे असली तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही संपर्क साधा. आणि ह्याला शासकीय सबसिडी 50% आहे. आता हे मशीनची किंमत काय 3,50,000पासून 2.5 लाख रुपयापासून आपल्याकडे 4.5 लाखापर्यंत, 5 लाखापर्यंत, 6 लाखापर्यंत मशीन मिळते त्या, किंवा 1.5 लाखापासून बी मशीन आहेत आपल्याकडे. छोट्या ट्रॅक्टरला छोटी मशीन, मोठ्या ट्रॅक्टरला मोठी मशीन, डबल स्पीड काय असतं, सिंगल स्पीड काय असतं, सर्व प्रकारच्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे आपण बाबा कोणतं मशीन कोणत्या पिकाला घेतलं पाहिजे त्यासाठी आपण पूर्णपणे पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारच्या मशीनबद्दल आपण डबल स्पीड काय असतं, सिंगल स्पीड काय असतं, कोणती चाळण कशाला वापरली पाहिजे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही ऐकून घ्या, बघून घ्या आणि आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही संपर्क साधा. आपलं मोबाईल नंबर आहे 9145004040 आणि दुसरा नंबर आहे 9145233737. त्या नंबरला तुम्ही फोन करून ज्यावेळेस आपल्या सबसिडीसाठी अर्ज करायचा असला तर तुम्ही त्या डॉक्युमेंट ऑनलाईन पद्धतीनं व्हॉट्सअपद्वारे तुम्ही आम्हाला पाठवलं तर आम्ही तुमचा शासकीय फॉर्म भरून इथं घेणार आम्ही आणि सबसिडीला इथनं ऑनलाईन अर्ज आम्ही इथून करणार आहे. कारण शेतकरी मित्रांना कुठं जायची गरज नाही, त्यासाठी आम्ही पूर्णपणे सेवेत असतो. नवीन नवीन उपकरणं, नवीन नवीन शेती अवजारं प्रत्येक शेतकऱ्यांना नवीन नवीन आम्ही घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्णपणे बघत जावा आणि शेअर करत जावा, लाईक करत जावा. धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार मिस्त्री, धन्यवाद.
धन्यवाद.